अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजपासून इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 2026 हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येऊ दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना. तर मैत्रिणींनो, आपण आज आलो आहोत दत्त महाराजांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नरसिंहवाडी येथे. या ठिकाणी दत्त महाराजांनी 12 वर्ष वास्तव्य केली आणि मनोहर पादुकांची स्थापना केली. तर आज आपण नरसिंहवाडीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कृष्णा आणि पंचगंगेच्या तीरावर वसलेले नरसिंहवाडी हे ठिकाण दत्त महाराजांची राजधानी म्हणून ओळखले जाते. सन 1378मध्ये कारंजा येथे नरसिंह सरस्वती यांचा जन्म झाला. 1388मध्ये संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. त्या दरम्यान 1421 साली त्यांचा मुक्काम सांगली जिल्ह्यातील औदुंबर या क्षेत्री होता. नंतर 1422मध्ये कृष्णा आणि पंचगंगेच्या तीरावर त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली आणि याच ठिकाणी त्यांनी आपल्या मनोहर पादुकांची स्थापना केली. सतत येणाऱ्या महापुरामुळे आणि भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे मंदिरासमोरील भक्तांसाठी असलेली जागा आणि दर्शन रांग हा नवीन बदल या ठिकाणी केला आहे. यामुळे मंदिरासमोर असलेली जागा ही प्रशस्त झाली आहे आणि दर्शन रांगेचे स्ट्रक्चर सुद्धा खूपच छान झाले आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मंदिरासमोर कृष्णामाई संत वाहत आहे आणि थोड्याच अंतरावर कृष्णा आणि पंचगंगा यांची गळाभेट झाली आहे. नरसिंह सरस्वती महाराजांनी 12 वर्ष येथे वास्तव्य करून या क्षेत्राची भरभराट केली. गुरुचरित्रातील 18व्या अध्यायामध्ये उल्लेख असलेले अमरापूर हे ठिकाण सुद्धा कृष्णा नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यालगत आहे आणि दत्त महाराजांचे विश्रांती स्थान असलेले kurundwad हे ठिकाण सुद्धा अगदी जवळच आहे. या ठिकाणी सुद्धा नरसिंह सरस्वती महाराजांचे मंदिर आहे. मंदिर हे अतिशय सुंदर आहे आणि अतिशय शांत वातावरणामध्ये आहे. पहाटे 3 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत दत्त भक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवनाम पठण, धूपदीप आरती आणि दिगंबरा दिगंबराच्या गजरात होणारा पालखी सोहळा, त्याचबरोबर शेजारती असा हा नित्यक्रम अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी दररोज साजरा केला जातो. नरसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या अवतार काळामध्ये अनेकांचा उद्धार केला आहे, अनेकांना संकटातून बाहेर काढले आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.